आता लिमगावचं नारळ फोडताना श्रीकृष्ण पुढे उभं राहिलो आणि सहज हात जोडले, म्हणलं मुंदडा साहेब निवडणूक कशाला लढवत असतील? तर भग भगवंतानं कृष्णानं मला सांगितले की त्याचं कार्य पूर्ण व्हायचं राहिले. कार्य पूर्ण सिद्धी झाल्याशिवाय माणूस थांबत नाही म्हणले. म्हणलं काय कार्य?
साक्षात भगवान श्रीकृष्ण कुणाला भेटले होते का? कुणाला श्रीकृष्णाचा साक्षात्कार झाला आणि ते स्वतः बोलले होते का? होय, नक्की बोलले. हे आम्ही नाही तर वसमत विधानसभेचे माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकरांना स्वतः प्रभू श्रीकृष्ण बोलले. याबद्दल दांडेगावकर काय म्हणाले, मागील एका वर्षापूर्वीची प्रवाहाचीच बातमी दाखवण्याचा आमचा प्रयत्न पाहूयात.
मी विचार करत होतो की हे एक महिना फिरले सगळे भाजप आणि सेनेवाले, एकवीस हजार माणसामध्ये यायला एकवीस माणसं मिळाले नाही तर लंगडा पॅनल एकोणीस माणसाचा केलाय. एकवीस हजार सभासदामध्ये तुम्हाला उभं राहायला एकवीस माणसं मिळू शकत नाहीत, तुम्ही कारखान्यावर निवडून आले तर काय करणार? एक महिना फिरून माणसं नाही मिळाली. निवडणूक का लढाले हा मनात बराच मोठा प्रश्न होता की भाई निवडणूक कशामुळे लढवायले? मी फोन केला, बोललो, यांचं काय आहे? तर मला काही उत्तर मिळणं गेलं. आता लिमगावचं नारळ फोडताना श्रीकृष्ण पुढे उभं राहिलो आणि सहज हात जोडले, म्हणलं मुंदडा साहेब निवडणूक कशाला लढवत असतील? तर भग भगवंतानं कृष्णानं मला सांगितले की त्याचं कार्य पूर्ण व्हायचं राहिले. कार्य पूर्ण सिद्धी झाल्याशिवाय माणूस थांबत नाही म्हणले. म्हणलं काय कार्य? तर म्हणले त्याने सूतगिरणी बंद पाडली, बाराशिव बंद पाडला, पूर्ण चालायला आहे त्याला बरं दिसणं, हे बंद पाडलं तर सहकार मंत्री म्हणून त्यांचं कार्य पूर्ण होईल म्हणून त्यानं पॅनल उभा केला. काहीतरी वाटायला पाहिजे. सूतगिरणी चालू करू शकले नाही, बाराशिव चालू करून चार वर्षामध्ये बंद पडतात.
याही पूर्वी वसमतच्या मॉडर्न मार्केटचा विषय सुरू असताना माझ्यापेक्षाही आमदार राजू भैया नवघरे यांची कामाची पद्धत कशी चांगली आहे असं म्हणत आमदार नवघरे यांचं कौतुक दांडेगावकर कसं करत होते हेही नक्की पहा हा व्हिडिओ.
राजूला आनंद असेलच, पण मला सुद्धा मनापासून आनंद झालाय की एक कल्पना आपण केली होती आणि पुढे ती नाही प्रत्यक्षात येऊ शकली. ती कल्पना साकार करण्यासाठी राजू भैयांनी जे कष्ट केले त्याबद्दल मी सुद्धा तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि तुम्ही आम्ही सगळे मिळून वसमतचं नाव या मॉडर्न मार्केटच्या माध्यमातून जगाच्या नकाशावर पोहोचायचं.
आपणाला या मॉडर्न मार्केट फक्त लिमिटेड ऑक्शन किया और बेच दिया असं नाही. उद्या तुम्हाला जगभरातून सुद्धा इथून डिमांड्स येऊ शकतात. सध्या टेक्नॉलॉजी एवढी प्रगत आहे की आम्ही साखर पाठवतो, एक एक कंटेनरच्या ऑर्डर येत आहेत. पूर्वी बल्क पन्नास हजार टनाचं व्हेसल, वीस हजार टनाचं व्हेसल, आता एक एक कंटेनरच्या सुद्धा ऑर्डर येत आहेत. उद्या या मालाची प्युरिटी आपण जर ठेवू शकलो, विश्वासार्हता ठेवू शकलो, तर आपल्या बसमतचा माल हा उद्या जगभरात जाईल, हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये जे योगदान राजूभाईंनी खरंच मोठे योगदान केले, बंधाऱ्याच्याही मागे आहे ते पण आता झाल्यावर सांगतील ते. ज्या ज्या गोष्टी मागच्या चौदा पर्यंत केल्या होत्या आणि अर्धवट राहिल्या होत्या त्यासाठी राजूभाई मन लावून प्रयत्न करताय आणि आता एकात यश आलं आणि दोन वर्षात.
आता कोण चालाख बुद्धिमान कोण हे आपण पाहिलं. आता निवडणुकीच्या काळात दांडेगावकरांच्या पायाखालून वाळू सरकते तेव्हा दांडेगावकर कोणत्या थराला जातात ते पण आपण पाहुयात. कारखाना निवडणुकी दरम्यानचा हा जुना व्हिडिओ.
बुडवले, लाज वाटत नाही शेतकऱ्याचे पैसे बुडवताना. आणि काय भूलथापा द्यायचं, असंच झालं, भ्रष्टाचार झाला, तेव झाला, तेव झाला. तू काय केलं? बाराशिव बंद पडला, कसा बंद पडू दिला? सूतगिरणी बंद पडली, कशी बंद पडू दिली? आम्ही चालू केली ती सूतगिरणी. नंतर मी चौकशा केल्या बाराशिवच्या आणि सूतगिरणीच्या, लई हुशार गडी, प्रोसिडिंगला त्याची कुठंच सही नाही. आपलं जे ठराव पुस्तक असतं ना, म्हणजे जरा खेटला होता म्हणून याला घालू जेलमध्ये चौकशी करून, मी झालो होतो सहकार मंत्री, पण इतका हुशार गडी आहे की अध्यक्ष होते मुंजाजीराव.
आता आमदार राजू नवघरे यांच्या मागच्या पाच वर्षांपासून नव्हे तर अगोदरपासून सोबत असलेले दांडेगावकर यांनी पुन्हा परत पक्षात येण्याची कशी ऑफर दिली होती? राष्ट्रवादी अजित पवार गटात आमदार नवघरे असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाला कसं मतदान करतील हेही दांडेगावकरांना माहिती नव्हतं का? याबद्दलही दांडेगावकरांनी नवघरेंना कसं एक प्रकारे आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला हे पण आम्ही म्हणत नाही. दांडेगावकर कसे भाषणात व्यक्त झाले त्यांचा पण हा व्हिडिओ पहा.
कालच्या विधान परिषदेच्या मतदानापर्यंत जरी परत आले असते तर मला हे बोलण्याची गरज पडत नव्हती. मला वाटलं गेले, येता का परत? नाही म्हणले, आपण साहेबाला कसं सोडता येईल, येतो. पण विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळी साडे दहा वाजता मला जयंत पाटलाचा रात्री फोन आला की तुमचे आमदार फोन उचलत नाही. मी फोन करून त्यांना सांगितलं की जयंत पाटील साहेबाचा फोन घ्या. काय त्या दोघांचं बोलणं झालं मला माहीत नाही, पण मला विधान परिषदेला या बाजूनं मतदान करतील ही अपेक्षा होती.
आता दोन दिवसांपूर्वी वसमत येथे शिवस्वराज्य यात्रा आली. दरम्यान त्याच कार्यक्रमात भाषण करताना दांडेगावकर आमदार राजू नवघरे यांना चांगलं कसं म्हणाले ते पण पाहूयात.
आच येते, चांगली माणसं रांग सोडून बेरांग चालतात, त्यावेळी आपणाला हा मार्ग जनतेला दुरुस्त करावा लागतो.
अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण बिघडले.
आता त्यात भाषणात काही सेकंदात दांडेगावकर कसा बदलले त्याचा पण हा व्हिडिओ पहा.
म्हणलं आपणाला सगळं मिळाले, नव्या चांगल्या तरुणाला संधी द्यावी म्हणून एकोणीस मध्ये संधी दिली. पण प्रत्यक्षात पाळण्यातले पाय आणि या पाच वर्षात चालणारे पाय याच्यामध्ये फार अंतर झालं. हे म्हणून पुन्हा एकदा आता आपणाला फेरविचार करावा लागणार आहे.
आता दांडेगावकर जे बोलले तेच आम्ही दाखवलं. वेळ आली की भगवान कृष्ण देखील दांडेगावकरांना दर्शन देतात, एवढंच नव्हे तर साक्षात बोलतात देखील. जेव्हा आमदार राजू नवघरे यांचं ऐकायचं तेव्हा दांडेगावकर राजू नवघरेंचं कौतुक करायचे. दोघांचे पक्ष वेगवेगळे झाले. आमदार राजू नवघरे यांनी काही गोष्टी दांडेगावकरांना ऐकल्या नसतीलही. राजू नवघरे पक्षात परत न आल्यानं, त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांच्या मनावर मतदान न केल्यानं आणि आता आमदार राजू नवघरे यांचा चाहता वर्ग मोठा असल्यानं माजी आमदार दांडेगावकर यांच्या पायाखालची वाळू सरकली की काय अशा चर्चा मतदारसंघात होऊ लागल्यात. त्यामुळे आता दांडेगावकरांना गुरु आणि राजू नवघरेंना शिष्य कोणी म्हणत असेल तर ते कितपत योग्य? उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.